KumbhRashi. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी चमत्कार या आपल्या आध्यात्मिक आणि राशी भविष्य सांगणाऱ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बोलणार आहोत कुंभ राशीविषयी आणि मार्गशीर्ष गुरुवारी तुमच्या जीवनात घडणाऱ्या त्या चार अनोख्या आनंदाच्या घटना, ज्या खरोखरच तुमचं आयुष्य एक नवीन दिशेला वळवू शकतात. हा दिवस तुमच्यासाठी का महत्त्वाचा आहे, कोणत्या चार घटना घडणार आहेत आणि त्या तुमच्या भविष्यासाठी नेमके काय संकेत देतात, हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. एका क्षणासाठीही स्किप करू नका, कारण आज तुम्ही ऐकणार आहात ते संकेत तुमच्या आयुष्यात निर्णायक बदल घडवू शकतात. कुंभ राशीवर मार्गशीर्ष गुरुवारचा प्रभाव हा नेहमीच विशेष मानला जातो, परंतु यावेळेस एक वेगळी ऊर्जा तुमच्या आयुष्यात प्रवेश करत आहे. अनपेक्षितरित्या तुम्हाला एखाद्या निर्णयामुळे मोठा फायदा होऊ शकतो. आत्तापर्यंत जे अडथळे समोर येत होते ते अचानक नाहीसे होताना दिसतील आणि तुम्ही जिथे अडकले होता तिथून मार्ग मोकळा होईल. काही महिन्यांपासून तुम्ही प्रगतीचे चिन्ह शोधत होता आणि या गुरुवारनंतर ती चिन्हे प्रत्यक्ष दिसू लागतील. तुमच्यावर एक अद्भुत शांतता आणि सकारात्मक प्रवाह वाहू लागेल. घरातले वातावरण प्रेमळ आणि समजुतीने भरू लागेल. या दिवशी घेतलेला एक छोटासा निर्णय भविष्यात खूप मोठा परिणाम देईल. त्यामुळे प्रत्येक संकेत लक्ष देऊन ऐका. पुढे काही ऐकताना काळजीपूर्वक ऐका, कारण पुढील काही क्षण तुमचे मन हादरवतील. कुंभ राशींच्या लोकांसाठी पहिली आनंदाची घटना म्हणजे आर्थिक क्षेत्रात उगवताना दिसत आहे. अचानक एखादी संधी, येणारा फोन किंवा एखादी भेट तुमचं आयुष्य बदलून टाकू शकते. जी प्रगती महिनोमहिने थांबल्यासारखी वाटत होती ती आता वेग घेताना जाणवेल. पैशांचं ओढाताण कमी होईल आणि मन विचलित करणारे प्रश्न सुटायला सुरुवात होईल. काही जणांना नोकरीत बदल, वेतनवाढ किंवा प्रोजेक्टमधून अनपेक्षित फायदा होऊ शकतो. काहींसाठी हा दिवस आर्थिक स्वातंत्र्याचा पहिला टप्पा असणार आहे. फायद्याचे मार्ग दार ठोठावतील, पण तुम्हाला त्याची ओळख करून घेण्याची तयारी ठेवावी लागेल. लक्षात ठेवा, जे संधीसारखं वाटत नाही तेच मोठं यश घेऊन येतं. पुढच्या भागात तुम्ही ऐकणार आहात दुसरी घटना, जी तुमच्या मनाला स्पर्श करेल. दुसरी घटना आहे नात्यांमध्ये प्रकाश पाडण्याची. अनेक दिवसांपासून तुम्ही एखाद्या नात्यातील दडपण सहन करत होतात किंवा गैरसमजांमुळे विचलित होता. मार्गशीर्ष गुरुवारनंतर तुमचं मन शांत होईल आणि त्या व्यक्तीकडून अनपेक्षित आधार मिळेल. तुमचं म्हणणं ऐकून घेणारी, तुमच्यावर विश्वास ठेवणारी व्यक्ती तुमच्या बाजूने उभी राहील.
तो घरातील जुन्या तणावांवर लवकरच समाधानकारक उत्तर मिळेल. तुमचं मन मोकळं करण्याची संधी मिळेल आणि चुकलेलं नातं पुन्हा जुळण्याची शक्यता तयार होईल. काहींसाठी ही घटना इतकी स्पर्श करणारी असेल की तुमच्या डोळ्यात पाणी येईल. पुढील काही क्षण तुमच्या हृदयाला स्पर्श करणारे असतील. कुंभ राशीचा तिसरा आनंदाचा क्षण आहे आरोग्य आणि मनशांती. घरात शांत वातावरण निर्माण होईल. तुम्ही खूप काळापासून मनात जपून ठेवलेल्या काळजा एकदम हलक्या होतील. तुम्हाला जाणवेल की शरीर आणि मन नव्या ऊर्जेने भरत आहे. जिथे थकवा, बेचैनी किंवा सततची चिंता होती तिथे नव्या सुरुवातीची चाहूल लागेल. काहींसाठी मानसिक भार कमी होणे हेच मोठं सुख असेल आणि हेच ते संकेत आहेत जे तुमचं आयुष्य पुढे ढकलणार आहेत. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये वैभव लक्ष्मी माता असे टाईप करा. माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती प्राप्त होईल. चौथी घटना आहे घरात एखादी शुभवार्ता येण्याची. हे एखादं नवीन काम, एखादा प्रस्ताव किंवा अचानक घडणारी प्रसन्नता असू शकते. ज्या गोष्टींसाठी तुम्ही मनात आशा धरली होती ती आता वास्तवाच्या दिशेने चालायला सुरुवात होईल. घरात संवाद वाढेल, एकत्र वेळ घालवण्याची संधी मिळेल आणि वातावरणात समाधान निर्माण होईल. तुमच्यावर एखाद्या वडीलधाऱ्यांची किंवा मार्गदर्शकाची दैवी कृपा असल्याचा अनुभव तुम्हाला येईल. पुढील दिवस तुमच्या जीवनात सुख आणि ऊर्जा निर्माण करणारे असतील. पुढील भागात आपण पुढील पॅरेग्राफमध्ये आपण पाहणार आहोत हा दिवस तुमच्या आयुष्यातला एक नवीन फेरा कसा देणार आहे. मार्गशीर्ष गुरुवारी मिळणारे हे संकेत फक्त दिवसांपुरते मर्यादित राहत नाहीत, तर ते पुढील 72 तास तुमच्यासाठी निर्णायक असतात. या कालावधीत एखादी महत्त्वाची व्यक्ती तुमच्या जीवनात प्रवेश करू शकते. काही जणांना जुन्या नात्यातून बाहेर पडून नव्या सुरुवातीची संधी मिळेल. काही जणांना घरगुती वातावरणात हरवलेली ऊब पुन्हा मिळेल आणि काही जणांना अनपेक्षित शुभवार्ता कानावर येईल. तुम्ही ज्या गोष्टीसाठी चिंतित होता ती चिंता आता कमी होईल. बदल खूप लहान असतील पण परिणाम मात्र त्याचे मोठे असतील. आपल्या नियतीने योग्य वेळी योग्य गोष्टी घडवण्याची शैली वेगळीच असते. तुम्ही अनेकदा प्रयत्न केले आणि यश मिळालं नाही, पण आता परिस्थिती तुमच्या बाजूने आहे. एखादं दार जे बंद होतं ते अचानक उघडेल. तुमच्या कामाची दखल घेतली जाईल. तुमच्या कुटुंबातही सकारात्मक बोलणे सुरू होईल. जे लोक आत्तापर्यंत तुमच्या मागे उभे राहिले नाहीत ते आता तुमच्याकडे लक्ष देऊ लागतील. तुम्हाला जाणवेल की हे दिवस वेगळे आहेत. एक कुंभ राशींचे लोक भावनिकदृष्ट्या खूप काही अनुभवत होते. मनातले प्रश्न, अपूर्णता आणि पुढे काय हा प्रश्न सतावत होता. पण या गुरुवारनंतर मनाचा गोंधळ कमी होईल. तुम्हाला दिशा सापडेल. एखादी गोष्ट जी अशक्य वाटत होती ती आता शक्यतेच्या चौकटीत येईल. तुमच्या आयुष्यात आधी कधी न जाणवलेली स्पष्टता येईल. या दिवशी आणि पुढील काही दिवसांमध्ये तुम्हाला एखादी मोठी संधी येऊन धडकणार आहे. कधीकधी खूप शांत साधा दिवसही मोठा वळण घेऊन येतो. तुम्हाला कोणाचा फोन, कोणती ऑफर किंवा एखादं नाव ऐकायला मिळेल जे तुमच्या आयुष्यातील परिवर्तनाची खरी सुरुवात ठरेल. काही जणांसाठी तर हा क्षण इतका भावनिक असेल की त्यांच्या डोळ्यात पाणी येईल. हे नाव फक्त त्या व्यक्तीचं नसून एक संकेत असेल की तुमचं आयुष्य वेगळ्या मार्गावर जाणार आहे. ही घटना तुमच्यासाठी कशी महत्त्वाची असेल याची कल्पना तुम्हाला त्या क्षणी येईल आणि हे बदल तुमच्या नशिबाच्या दिशेला बदलणारे असतील. तुम्हाला जाणवेल की तुम्ही ज्या ठिकाणी आहात ते योग्य होतं आणि आता योग्य वेळी योग्य निर्णय घ्यायचा आहे. तुमच्यात आत्मविश्वास वाढेल आणि अनेक कुंभ राशीचे लोक या काळात नव्या प्रवासाची सुरुवात करतील. या दिवशी दैवी शक्ती तुमच्यावर विशेष लक्ष केंद्रित करताना दिसेल. तुमचा विचार खोल होईल आणि तुम्ही अचानक एखाद्या निर्णयाची स्पष्ट दिशा अनुभवू लागाल. तुम्हाला जे वाटत होतं तेच घडणार आहे असा अनुभव येईल. जीवनातील गुंतागुंतीचे प्रश्न आता सुटण्याच्या दिशेने जातील. कुंभ राशीला या काळात घरातही शुभ संकेत मिळू शकतात. अनेकांना कुटुंबातील नात्यांमध्ये सुधारणेचा अनुभव येईल. एखाद्या व्यक्तीचे शब्द तुमच्यावर खोल परिणाम करतील. या शब्दांनी तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुमचं मन अधिक शांत होईल. जर तुम्ही कुंभ राशीचे असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की टाईप करा. तुमचे शब्द तुमच्या राशीसाठी शुभ मानले जातात, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष नक्की करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.